महाराष्ट्रातही बिहारसारखा पॅटर्न वापरा, मराठा सर्वेक्षणावरून संभाजीराजे यांचं मोठं वक्तव्य. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. उशिरा का होईना राज्य सरकारने मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याचं ठरवलं आहे. ही सकारात्मक बाब आहे, मात्र कोणाला तरी खुश करण्यासाठी शॉर्टकट वापरू नका. महाराष्ट्रातही बिहारसारखा पॅटर्न वापरून सर्वेक्षण करण्याची मागणी मालोजीराजे छत्रपती यांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण करण्याची मागणी अनेक वेळा सरकारकडे धावून धरली होती. उशिरा का होईना राज्य सरकारने मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्याचं ठरवलं आहे. ही सकारात्मक बाब आहे, मात्र कोणाला तरी खुश करण्यासाठी शॉर्टकट वापरू नका. महाराष्ट्रातही बिहारसारखा पॅटर्न वापरून सर्वेक्षण करण्याची मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. मराठा समाज सामाजिक मागास नसल्यानं कोर्टाने आधी सांगितलं आहे, त्यामुळे सर्वेक्षण करताना कोणत्याही त्रुटी राहू नये याची काळजी घेतली पाहिजे. मनोजजरांगे पाटील हे प्रामाणिकपणे आरक्षणासाठी लढत आहेत. कुणबी प्रमाणपत्र सर्वांनाच मिळणार नाही, त्यामुळे मराठा समाजातील सर्वांना आरक्षण मिळावं यासाठी व्यवस्था केली पाहिजे. मात्र छगन भुजबळ यांना जरा यामधून बाहेर ठेवलं पाहिजे. मराठा समाज सामाजिक मागास नसल्यानं कोर्टाने आधीच सांगितलं होतं. आता सरकारचं मुळात चुकलं आहे. मी बोललो होतो मनोजजरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची गरज आहे का निर्माण करताय? कोणत्या पद्धतीने सरकार आरक्षण देणार आहे हे तातडीने घोषित का करत नाही आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष घातलं तर हा प्रश्न तातडीने सुटेल. क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होईल आणि मराठा समाजाची बाजू ऐकून घेतली जाईल असं देखील ते म्हणाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली हे मुख्यमंत्र्यांनी धाडस केलं, पण आरक्षण कसं देणार हे सांगावं. देवेंद्र फडणवीस असताना आरक्षण टिकलं नाही. निवडणुका समोर आहेत म्हणून कसंही सर्वेक्षण करू नका. 8 दिवसांपेक्षा 4 महिने घ्या, पण मराठा समाजाची पुन्हा फसवणूक नको आहे, असं आवाहनही संभाजीराजे यांनी यावेळी बोलताना केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. यासारख्याच नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.